आम्ही इयत्ता पाचवीतले आम्ही तुम्हाला एक नाटक एक नाटिका सादर करीत आहोत, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावी ही आमची नम्र विनंती. अगं साहेब अगं सावित्री, काय काय शिकवणार शाळेत?
हॅलो.
मराठी आणि गणित. बरं, मला जेवायला वाढ, भूक लागली. हो. तू पण जेवून घे.
हॅलो. सावित्रीबाई फुले मुलांना शाळेत शिकवण्यासाठी जातात, परंतु समाजातील अनेक लोक त्यांच्या अंगावरती शेण फेकतात, त्यांच्या अंगावरती दगड वगैरे मारतात, परंतु ते आपल्या शिक्षणाचं काम नेहमी चालू ठेवतात. खूप छान नाटक आहे, सर्वांनी व्यवस्थित बघा. सावित्रीबाई फुले आपल्या बॅगेमध्ये पुस्तकांसोबत अजून एक साडी घेऊन जातात. हे लोक जे समाजामधले काही विकृत लोक असतात ते त्यांची साडी खराब करतात, अंगावरती शेण फेकतात. मग ते शाळेमध्ये गेल्यानंतर दुसरी साडी जी आपल्या बॅगेत असते ते घालतात आणि मुलांना शिकवण्याचं काम करतात. म्हणजे अतिशय कठीण परिस्थिती परिस्थितीमध्ये पण सावित्रीबाई आपले शिकवण्याचं काम नेहमी चालू ठेवतात.
चला आता आपण चला आता आपण हजेरी घेऊया.
अरे.
सीता, कविता, येस टीचर. भाविका हजर.
हा.
चला आता आपण मराठी शिकूया. सगळ्यांनी वही काढा.
अ आ इ उ ई उ उ. चला आता आपण अभ्यास करू.
Hello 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 hello.
चला आता आपण गणित घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा, दहा. आज आपण अभ्यास केलेलं घरी जाऊन दोन वेळा लिहायचं. हो.
परत सावित्रीच्या अंगावर शेण टाकू.
सर्वांनी शांतपणे नाटक बघा.
अगं सावित्री, आलीस का? हो. काय काय शिकवलं?
मराठी आणि गणित.
बर, गावातले लोक तुला त्रास तर नाही देत ना?
ते तर रोजच असतंय.
बर, आता मला जेवायला वाढ, भूक लागली.
हो.
तू पण करून घे.
नमस्ते, सुरू कर.
लाव लाव, ज्ञानाचं कुंकू कपाळी लावा. धरू नका माझा राग, लागते मी तुम्हा माग. एवढा विचार डोक्यात साठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा. शेजाऱ्यांचा दामू रामू कितीतरी शिकतोया, सारखंच लिहितोय इंग्रजी बोलतोय, सारखंच लिहितोय इंग्रजी बोलतोय, साहेबावानी नटतोय. धरू नका माझा राग, लागते मी तुम्हा माग. एवढा विचार डोक्यात साठवा, आपल्या बाळाला शाळेत लाव.